प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आठ मार्चच्या जबरदस्त भागामध्ये आता मुक्ता आणि सगळ्या महिला मुक्ती संघटनेच्या बायका मिळून इकडे हर्षची अशी काही अवस्था करणार आहेत आणि मिहिकाला न्याय मिळवून देणार आहेत. त्यातच आता सईला मॉडेलिंग करायला लावणाऱ्या सावनीचा सुद्धा पर्दाफाश होणार. इकडे मुक्ताला जेव्हापासून समजलेलं असतं की या सगळ्यामध्ये आता फक्त इकडे मिहिकावरती अत्याचारच होत आहे, त्यावेळेला ती धावत पळत मिहिकाच्या इकडे निघते, रिक्षा पकडत असते, पण रिक्षावाला तिला काही थांबत नाही आणि त्याच वेळेला तिथे आता शुभा येते. शुभाला पाहिल्यावरती मुक्ता थांबते आणि शुभा मावशी तू इथे? यावरती शुभा म्हणते, अगं तू अशी धावत पळत कुठे चाललेली आहेस, काय झालंय? यावरती मुक्ता सांगते, मावशी मला ना आत्ता बोलायला वेळ नाहीये, मी मिहिकाकडे चाललेली आहे, मिहिका खूप अडचणीत आहे. यावरती आता इकडे शुभा म्हणते, अगं आपली मिहिका, आपल्या मिहिकाला झालंय तरी काय? यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे मुक्ता की आपली मिहिका खूप मोठ्या अडचणीत आहे, तिला एका नराधमाने लग्नाच्या याच्यामध्ये अडकवलं आणि अडकवून आता तिच्यावरती तो अत्याचार करतोय. यावरती आता इकडे सांगायला लागते शोभा, मला खात्री आहे काहीही झालं ना तरीसुद्धा तू या सगळ्यामध्ये असा काही मार्ग काढशील ना आणि तू तिला बरोबर सोडवशील आणि मिहिकाला माझी हे सांग, मिहिकाला सांग की या सगळ्यामध्ये आता मी तिच्यासोबत आहे आणि सगळेजण आम्ही तिच्यासोबत आहोत आणि सगळं काही ठीक होणार आहे. कोणत्याही बाबतीत तू काळजी करू नको, काहीही झालं तरीसुद्धा सगळेच जण आता तुझ्या पाठीशी उभे आहेत, देवी आईचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे. आणि काय ग, सईला मिळवण्यासाठी तू आता अजून काय काय करतीयस, काहीतरी तुझं चाललंय ना बनवा बनवी? यावरती मुक्ता म्हणते, मावशी माझी बनवा बनवी तुला सांगायला मला खूप आवडलं असतं, पण आत्ता सध्या मला वेळ नाही आहे, मला आत्ता सध्या ताबडतोब एका महत्त्वाच्या ठिकाणी जायचं आहे आणि त्यासाठी त्यासाठी मला आता इथे थांबता येणार नाही आहे, मावशी मी निघते. असं म्हणत आता इकडे मुक्ता धावत पळत तिकडून जायला निघते. त्यावेळेला शुभा म्हणते, थांब दोन मिनटं, असं घाई गडबडीत जाऊ नकोस, मी तुला जे सांगते ते ऐक. हे बघ, एक काम कर, ही मूर्ती घे, ही देवी आईची मूर्ती आहे, ही देवी आईची मूर्ती या सगळ्यामध्ये तुझं रक्षण करेल आणि तुला या सगळ्यामधून वाचवेल. खूप मोठ्या संकटात सुद्धा देवी आईची मूर्ती तुला या सगळ्या संकटातून वाचवणार आणि त्यामुळे तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरीसुद्धा तुझ्या पाठीशी या देवीचा आशीर्वाद जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तुला चिंता करायची काही गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे शुभा तिला आशीर्वाद देते. मुक्ता म्हणते, मावशी मी नक्कीच तुला एक दिवस भेटेन आणि मग आपण खूप गप्पा मारूया, आत्ता सध्या आत्ता सध्या तरी मला या सगळ्यामध्ये काहीही बोलायला वेळ नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे शुभा म्हणते, थांब, तुला रिक्षा भेटत नाही आहे ना, मी तुला सगळ्यात पटकन रिक्षा देतो. असं म्हटल्यावरती ती आता रिक्षावाल्याला थांबवते आणि थांब थांबा आमच्या मुक्ताला घेऊन जा असं म्हणत देवी आईची मूर्ती देत तिला मिठी मारत तिला रिक्षेमध्ये बसवून शुभा तिचा निरोप घेते. त्यानंतर इकडे मुक्ता ताबडतोब मिहिकाच्या घरी निघते. आता तिला शंभर हत्तींचं बळ आलेलं असतं. या सगळ्यामध्ये तिच्यामध्ये आता खूप कॉन्फिडन्स आलेला असतो की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आपण आता मिहिकाला वाचवू शकू म्हणजे शकू असं म्हणत ती निघते. तोपर्यंत इकडे आता हर्ष सांगत असतो, तुला जास्त माज आलाय ना, तू या सगळ्यामध्ये आता नवरा म्हणून मला नाकारलंस ना, बघ तुला कशा पद्धतीने धडा शिकवतो. आत्ता तर तू प्रतिकार करण्यासाठी सुद्धा सक्षम नाही आहेस आणि त्यामुळे त्यामुळे तुला आता प्रतिकार करण्यासाठी कोणत्याही प्रकारे मी चान्सच देणार नाही. कारण डॉक्टरांनी झोपेचं इंजेक्शन दिल्यामुळे मिहिका पूर्णपणे आता ग्लानीत असते आणि याच संधीचा फायदा घेऊन हर्षवर्धन तिच्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेला आता तो सांगत असतो, काय नाटकं केलीस, लग्नाची बायको म्हणून तुला मी या घरात आणली, पण मला नवरा मानायलाच तू नकार दिलास, साधा हात सुद्धा लावून दिला नाहीस आणि त्या त्या मिहीरचं प पोर आपल्या पोटात वाढवत होतीस. आता तुला मी सोडणार नाहीये. नवऱ्याचा अधिकार काय असतो ना हेच मी तुला दाखवणार आहे. असं म्हणत हर्ष आता दारूचा ग्लास घेतो आणि तिच्या तोंडावरती टाकतो आणि बोल आता काय करू शकशील तू माझं, मोठी आता मला धुडकावून लावत होतीस ना, या सगळ्यामध्ये तुझा आता मी असा काही बदला घेतो ना की तू बघशीलच. असं म्हणत मिहिका ला आता तो जबरदस्ती करायला लागतो. तो मिहिकावरती जबरदस्ती करायला लागल्यावरती इकडे आता मिहिका त्याला आपल्या परीने बाजूला करण्याचा प्रयत्न करत असते, पण तिला झोपेचं औषध डॉ डॉक्टरांनी तब्येतीसाठी दिल्यामुळे तिला काही प्रतिकार करता येत नसतो आणि हर्ष याच गोष्टीचा फायदा घेत असतो. आज तुझ्या आणि माझ्यामध्ये मी नवरा बायकोचं नातं निर्माण करून राहणार म्हणजे राहणार असं म्हणत तो जबरदस्ती करायला लागतो. आज बघूया कोण तुला वाचवायला येतंय ते असं म्हणत तो आता इकडे एकदम तिच्यावरती जबरदस्ती करत असताना अचानकपणे त्याच्या दिशेने एक लाटणं येतं आणि ते लाटणं आता मात्र त्याच्या डोक्यात बसतं. हर्षला कळतच नाही घरामध्ये दोघं जण असताना कोण आले. मुक्ता आता तिकडे आलेली असते. मुक्ता येऊन तिने आता हर्षवरती अटॅक केलेला असतो आणि मुक्ता सांगत असते, अजूनही तिची ताई जिवंत आहे, तोपर्यंत तू या सगळ्यामध्ये तिच्यासोबत असा प्रकार करू शकत नाहीयेस, ये मिहिका इकडे असं म्हणत ती मिहिकाला पूर्णपणे त्या याच्यातनं त्या तावडीतून वाचवते आणि तावडीतून वाचवून आता ती तिला सेफ करते. त्यावरती हर्ष म्हणतो, तुझी इतकी हिंमत, तू या सगळ्यामध्ये इतक्या पद्धतीने माझ्या घरामध्ये आलीस आणि मला हल्ला करशील. यावरती मुक्ता सांगते, माझ्या बहिणीसाठी मी काहीही करू शकते, हर्षवर्धन तुला संपवणं माझ्यासाठी काही कठीण काम नाही आहे. त्यावरती मिहिका रडत रडत मुक्ताकडे येते, ताई तू आलीस, या नराधमाने मला खूप त्रास दिला, याने माझं बाळसुद्धा मारलं आणि याने माझ्यावरती जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केलाय. यावरती मी मुक्ता सांगायला लागते, बाळा आता काही हे करू नकोस, मी आले ना, तुला कोणत्याही प्रकारचा धोका नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती मिहिकाला मिठी मारते आणि आता मिहिका हमसाहुमशी रडायला लागते आणि मिहिकाचं रडणं बघून आता मुक्ताचा एकदम कळवळून येतं. काय आपल्या बहिणीची अवस्था या नराधमाने करून ठेवलेली आहे हे बघूनच तिला खूप खूप वाईट वाटायला लागतं आणि ती सांगते, हर्षवर्धन, तुझा आता खेळ संपला. जे काही माझ्या बहिणीसोबत तू जे काही नाटकं केलीस ना, या सगळ्याचा अंत करण्यासाठी मी आता आलेली आहे. यावरती हर्ष म्हणतो, तू तू माझा अंत करणार आणि आता काय सत्य आहे तुझ्याकडे? काय आहे? लग्नाची बायको आहे माझी, मी काय तिच्यावरती जबरदस्ती करत नाही आहे. यावरती मुक्ता सांगते, तुला माहीत नसेल पण लग्नाची बायको जरी असली तरी पण तिच्या मनाविरुद्ध तिला हात लावणं ही जबरदस्तीच आहे. यावरून तुला केस होऊ शकते, एक गोष्ट लक्षात ठेव. लग्नाची बायको आहे म्हणून तुझं मनमानी तू तिच्यावरती करशील हे मात्र मी खपवून घेणार नाही आहे. मीच तुझ्याविरुद्ध केस करेन, आता मी तुला सोडणार नाही. हर्ष म्हणतो, तू मला कोर्ट कचेरीचं हे सांगू नकोस, ते सगळं मी कोळून प्यायलेलो आहे. तू जर का आत्ता इथे मला एक जरी खरोच आणण्याचा प्रयत्न केलास ना तरीसुद्धा अटेम्प्ट टू मर्डर या केसच्या अंडर किंवा या सेक्शनच्या अंडर मी तुला जेलमध्ये पाठवू शकतो आणि सोबत तुझ्या बहिणीला. तू माझ्याशी हे गेम खेळू नकोस. कोर्टाचे सगळे नियम अटी मला माहिती आहेत, त्यामुळे कोर्टामध्ये काय हे करायचं ते माझं माझं मी बघून घेईन. तू आत्ताच्या आत्ता इथून निघ, हा नवरा बायकोचा मॅटर आहे, याच्यामध्ये पडण्याची तुला काही गरज नाही आहे. असं म्हणत हर्ष आता मुक्ताला तिथून पाठवत असतो. मुक्ता म्हणते, आता ही मुक्ता काही साधी सोपी मुक्ता नाही आहे. आज देवी आईचा आशीर्वाद घेऊनच मी इथे आलेली आहे. आज तुला जोपर्यंत नेस्तनाभूत करत नाही आहे मी या सगळ्यामध्ये इथून आता जाणार नाही आहे. असं म्हणत मुक्ताने आता खूप मोठी जंग छेडलेली असते आणि काहीही झालं तरी हर्षला आता खतम करण्यासाठी तिने हातात इंद्राचा कोयता आणलेला असतो. हर्ष तिचा हात धरतो आणि आता हर्ष बोलायला लागतो, तुला या सगळ्यामध्ये याची गांभीर्य कळतंय? असं म्हणत तो मुक्ताचा हात धरायला लागतो आणि मुक्ताचा हात धरून तो आता मुक्ताला तिकडून बाहेर काढायला लागतो. त्यावरती आता इकडे मुक्ता सांगते, तुला माहीत नाहीये स्त्री शक्तीची शक्ती किती जबरदस्त असते. त्यावरती तो म्हणतो, तू तू एकटी मला मारणार? दाखव तुझी हिंमत, तू काय करू शकतेस ती. यावरती मुक्ता म्हणते, हो, आणि स्त्री कधीही एकटी नसते, स्त्रीच्या पाठीशी दुसरी स्त्री ही खंबीरपणे उभी असते हे मी तुला आज दाखवून देणार आहे. असं म्हणत आता ती कोयता हातामध्ये घेत त्याच्यावरती वार करते. हर्षवर्धन विचार करायला लागतो, इतकं तिला हे आलं तरी कुठून, म्हणजे या सगळ्यामध्ये इतकं तिच्यामध्ये माज आला कुठून की ती आता या सगळ्यामध्ये आता माझ्यावरती अटॅक करते आहे. आणि तो म्हणतो, हे बघ, यानं या गोष्टी अशा वापरायच्या नसतात. आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, नाहीतर मी पोलिसांना बोलवेन आणि तुझी काय अवस्था करेन ती बघ. यावरती मुक्ता सांगते, ठीक आहे, तू बोलव पोलिसांना, मी पण बघते की पोलीस माझं काय करतात की तुझं काय करतात ते. असं म्हणत ती आता हर्षची कॉलर धरते. हर्षची कॉलर धरून फरफटत त्याला हॉलच्या दिशेने नेते आणि आता त्याला हॉलच्या फरशीवरती आडवं पाडते. त्यावरती आता इकडे हर्ष सांगायला लागतो, मी फक्त तुझी गंमत बघतोय की तुला किती माज आलाय, तू माझ्या बाबतीत काय करू शकतेस असं तुला वाटतंय ते फक्त मी बघतोय. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुला या सगळ्यामध्ये मी स्वतः जेलमध्ये पाठवल्याशिवाय गप्प बसणार नाहीये. एकटी स्त्री तू काय ग करू शकशील? यावरती आता इकडे मुक्ता सांगते, मगाशीच मी तुला म्हटलं की मी एकटी नाहीये. स्त्री ही कधी एकटी नसते, तिच्या पाठीशी अनेक शक्ती असतात आणि त्या शक्तींचा आज तुला आता प्रत्यय येणार आहे. असं म्हणत मुक्ताने इकडे आता सगळ्या ज्या बाहेर कामवाल्या असतात त्या सगळ्या कामवाल्यांना आपल्यासोबत आणलेलं असतं. कुणी हातामध्ये झाडू घेऊन, कुणी हातामध्ये झारा घेऊन, कुणाच्या हातामध्ये असतं लाटणं, कुणाच्या हातामध्ये हॉकीची स्टिक, असे सगळेजण मुक्ताच्या पाठी एक एक करत असे उभे राहतात आणि मुक्ता अगदी देवीच्या रूपामध्ये समोर हातामध्ये कोयता घेऊन एक हात वरती करत तिच्या मागोमाग सगळे हात आणि मुक्ता साक्षात देवीत जाणवत असते. हर्षवर्धनला कळत नाही की ही एकटी आलेली नाहीये, सोबत चांगल्या पन्नास एक बायका हिने आणलेल्या आहेत आणि आता आपण काही करू शकत नाही. या बायकांच्या समोर जर का काही करण्याचा प्रयत्न केला तर मात्र आपल्याला बरोबर इथेच त्या गाडून टाकतील हे त्याला समजतं. त्यामुळे आता इकडे मुक्ता सांगितले सांगते, बघितलंस बघितलंस या सगळ्यामध्ये स्त्री शक्तीची काय हे असते ते. तू माझ्या मिहूवरती अत्याचार करत आलास, आत्तापर्यंत मी गप्प बसले, पण आज आज तुझी काही नीचपणाची कळस गाठलेला आहेस ना, त्यामुळे मला हे पाऊल उचलायला लागलंय. आणि तुला काय वाटतं मी तुझ्यावरती हल्ला करू शकत नाही, तुला या सगळ्यामध्ये अडकवू शकत नाही? तू या सगळ्यामध्ये माझी अजून ताकद जाणलीच नाही. एक स्त्री ज्या वेळेला पेटून उठते ना त्यावेळेला ती काय करू शकते, जोपर्यंत ती अन्याय सहन करते आहे तोपर्यंत ती सहन करते, पण ज्या क्षणाला ज्या क्षणाला ती अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठते ना त्या क्षणाला मग मात्र एक स्त्री काय करू शकते हे फक्त तुम्हीच बघू शकताय. असं म्हणत आता मात्र सगळ्या बायकांना ती हर्षच्या भोवती गोळा करते आणि हर्षच्या भोवती गोळा केल्यावर ती हर्ष गडबडतो. पण इतकंच करून मुक्ता काही थांबत नाही. मुक्ता या सगळ्यामध्ये आता हातामध्ये कोयता, जो इंद्राचा कोयता तिने आणलेला असतो तो कोयता घेऊन आता ती हर्षच्या दिशेने येते आणि त्याच्या मानेवरती एक खचकन वार करते आणि ती सांगते, हेच तुझे हात, हेच हात बायकांना हे करण्यासाठी पुढे येतात ना, बायकांचं तोंड हातात धरतोस, त्यांना विद्रूप करतोस, आज तुझा चेहरा विद्रूप केल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. असं म्हणत मुक्ताने कोणताही पुढचा मागचा विचार न करता कोयत्याने हर्षच्या गळ्यावरती खाचकन एक रेष ओढल्यावरती भळाभळा रक्त आता वाहायला लागतं. आणि आत्तापर्यंत हर्ष विचार करत असतो की ही एकटी बाई काय करणार, ही काय मला मारू शकणार नाहीये. तोच हर्ष पूर्णपणे गडबडतो आणि गडबडलेला हर्ष या सगळ्यामध्ये आता मात्र मुक्तासमोर आपल्या जीवनाची भीक मागायला लागतो. मुक्ता सांगायला लागते, तुला वाटत असेल की ही स्त्री शक्ती फक्त ज्या वेळेला काही गोष्टी घडतात तेव्हाच पेटून उठते, पण नाही, दुसऱ्या स्त्रीची मदत करण्यासाठी सुद्धा ही स्त्री पेटून उठते. आज बघ, एक नाही तर मिहिकाची मदत करण्यासाठी किती स्त्री आलेल्या आहेत. या स्त्री शक्तीला मान ठेवायला शिक, या स्त्री शक्तीचा सन्मान करायला शिक आणि या स्त्री शक्तीला सलाम करायला शिक. स्त्रीला कधीही कमी लेखू नकोस. स्वतःची बायको म्हणून तिच्या बाबतीत तू काहीही वागशील असं नाही आहे. तू पैसे कमवून घरामध्ये फेकतोस, पण त्याच वेळेला ती स्त्री घरामध्ये पूर्णपणे आपलं कुटुंब सांभाळत असते आणि त्या स्त्रीला कमी लेखण्याचा कधीही प्रयत्न करू नको, कारण ज्या वेळेला ती घराबाहेर पडते ना तेव्हा घर आणि बाहेरचं सांभाळण्याची पण ताकद तिच्यामध्ये असते, जी तुमच्या पुरुषांमध्ये नसते. तुम्ही पुरुष फक्त बाहेर पडून कमवून आणू शकता, एक ॲट अ टाईम दोन्ही आघाड्या सांभाळू शकत नाही. कमवणं आणि घर सांभाळणं हे फक्त आणि फक्त स्त्रीच करू शकते. त्यामुळे स्त्रीमध्ये किती अपार शक्ती आहे ना, ही तुम्हाला पुरुषांना कळण्याची वेळ आलेली आहे. म्हणून वेळीच तिचा सन्मान करायला शिक, नाहीतर नाहीतर तुझ्यासारखी अवस्था, तुझी काय अवस्था आम्ही करून ठेवू ना बघ, असं म्हणत मुक्ता दुसरा वार करते. सगळ्या बायका तिकडे येतात आणि आता हर्षला आपण या सगळ्यामध्ये काही जरी गडबड केली ना तर आपला मृत्यू निश्चित हे दिसायला लागतं. मग आता सगळ्या बायका तिकडून येतात, हातामध्ये लाठ्या काठ्या चप्पल हे सगळं घेऊन आता हर्ष अंगावरती धावून येतात. हर्षचं तोंड काळं करतात, कोण चपलेने मारते, कोण लाटणीने मारते, कोण हॉकी स्टिकने मारते. हर्षला मिहिकावरती बळजबरी केल्याचा जबरदस्त धक्का बसतो. मुक्ता सांगते, याने माझ्या बहिणीला फसवून त्याच्याशी लग्न केलं, तिच्या लग्नात तिचं लग्न ठरलं होतं आणि ह्याने याने सावनीसोबत लग्न घडवलं होतं, पण अचानकपणे अचानकपणे नको ते धंदे करत यांनी आता व्हिडिओ व्हायरल करत माझ्या मिहूसोबत लग्न केलं. बरं, लग्न केलं तर केलं, पण तिला तिला एक स्त्री म्हणून नीट तरी वागणूक दिले का नाही हा ह्याच्या टेचामध्ये. आणि आज तर ह्याने खूपच आता कळस गाठलेला आहे आणि त्यामुळे त्याला मी सोडणार नाही, असं म्हणत मुक्ताने सगळ्या बायकांना चला करा ह्याच्यावरती अटॅक असं म्हणत आता हर्षला उभं आडवं फोडून काढण्यासाठी सगळ्या बायका तयार होतात आणि हर्ष आता गडबडतो. मिहिकाला आता मुक्ता आधार देते, काही काळजी करू नकोस, पुन्हा याने तुझ्यावरती असाच अटॅक करण्याचा प्रयत्न केला तर गाठ आमच्याशी आहे, मी तुझ्या सोबत आहे. हर्ष आता वाचवा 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 असं म्हणत असतो, पण हर्षला कुणीही सोडायला तयार नसतं. त्याला इकडून तिकडून सगळ्यांनी मारून मारून बेजार केलेलं असतं. बरं, इकडे आता हर्षची वाट लावून झालेली असते, पण सावनी काही सुधारण्याचं नाव घेत नसते.
सावनी आता डोक्यामध्ये पैसे कमवण्यासाठी एक वेगळाच प्लॅन आखत असते. सागरने तिचे सगळे बँक बॅलन्स फ्रीज केल्यामुळे आता मात्र सावनीला या सगळ्यामध्ये आपल्याबरोबर काहीही दिसत नसतं. एक मुक्ता असते स्त्री शक्तीच्या नावाखाली, जी आता आपलं घर आर्थिकपणे पण सांभाळू शकत असते आणि आपल्या मुलांना पण सक्षमपणे सांभाळत असते, आणि तीच दुसरी ती सावनी ती सागरकडून पैसे घेऊन स्वतःची ऐश करत असते. असे दोन पण स्त्रीची रूपं आपल्याला एकाच वेळेला आता इकडे महिला दिनाच्या निमित्ताने दाखवलेली आहेत. आणि आता इकडे सावनी विचार करत असते की मी आता या सगळ्यामध्ये माझ्याच मुलीला मॉडेलिंग म्हणून वापर करून पैसे कमवीन आणि मग माझी चांदी, मला हवी ती ज्वेलरी मी घेऊ शकते, मला हव्या त्या पार्लरमध्ये मी जाऊ शकते आणि मला हवे तिथून मी ऑर्डर करू शकते सगळ्या सगळ्या गोष्टी, डायमंड नेकलेस पण मी घेईन, असा आता विचार करणारी ही सावनी आपल्या मुलीला आता इकडे मॉडेलिंगसाठी हे करत असते. पण तयार कसं करायचं, कारण सई तर मुक्ताच्या हाताखाली वावरलेली आहे, जी पूर्णपणे मुक्ताच्या स्वभावानुसार वागती आहे. मग काय करायचं, मग ही युक्ती करते आणि सई मग आज तुला माहिती आहे का, आपण एक सेल्फी काढूया आणि तुझा चेहरा किती फोटोजेनिक आहे ना, म्हणजे बघ ना तुझ्या चेहऱ्यामध्ये एकदम फोटो छान येतात. यावरती सई म्हणते फोटोजेनिक म्हणजे काय? त्यावरती ती सांगते म्हणजे मी, माझा कसा चेहरा फोटोजेनिक आहे, मी कशी फोटोमध्ये छान दिसते तशी तू. अरे अगं तुला माहिती आहे का, म्हणजे ना आपण जे नवीन कपडे वगैरे घेतो बघ, त्याचे बॉक्स असतात बघ, त्या बॉक्सवरती आता इकडे छान छान फोटो असतात बघ मुलींचे, असे असे करून काढलेले, अगं तसे फोटो तुझे काढायचे का आपण? सईला काही माहीत नसतं. सई म्हणते ठीक आहे, मला फोटो काढायला आवडतं, आपण काढूया असे फोटो. यावरती आता इकडे सावनी म्हणते पण हे फोटो आपल्याला घरी नाही ह काढता येत, यासाठी बाहेर जायला लागतं आणि तिथे एका झटक्यात मी आत्ता कसा फोटो काढला तसा नाही हा फोटो काढता येत, आपल्याला तिथे खूप अख्खा दिवस दिवस थांबायला लागेल आणि फोटो काढायला लागेल. यावरती सई म्हणते नाही नाही, मग मी नाही तिकडे येऊ शकत, कारण ना माझा अभ्यास, माझं क्लासेस, माझे सगळं काही करिक्युलर ॲक्टिव्हिटी आहेत ना त्या सगळ्या थांबतील, त्यामुळे मी नाही तिकडे येऊ शकत. आणि हे सगळं मुक्ताईला कळलं ना तर मुक्ताई मला खूप ओरडेल. यावरती सावनी म्हणते बस कर मुक्ताई मुक्ताई मुक्ताई, ती आता आहे का, तिने तुला नाकारले ना, ती तुला घेऊन गेली का नाही ना, तिने आदित्यला नेलंय ना, मग आत्ता काय चाललंय तुझं, मी तुला सांगते ना की हे काढायचंय म्हणून. यावरती सई ठामपणे नकार देते, माझा अभ्यास आणि माझी शाळा बुडवून मी कुठेही तुझ्यासोबत फोटो काढायला येणार नाही. घरी तुला फोटो काढायचे तेवढे फोटो काढ, पण मी फोटो काढण्यासाठी शाळा बुडवणार नाही. शेवटी ती मुक्ताच्या तालमीत वाढलेली असते, सख्या आईचं ऐकायला पण ती तयार नसते आणि सावनी मात्र पैशासाठी, कारण तिचे बँक अकाउंट फ्रीज करून ना हर्ष पैसे देत असतो ना सागर पैसे, त्यामुळे तिला तिच्या छान शौकी पूर्ण करण्यासाठी आता मुलीला मॉडेलिंग करण्यापर्यंत तिची मजल गेलेली असते. पण या सगळ्यामध्ये मुक्ता आता कशा पद्धतीने सईच्या पाठीशी उभं राहत सावनीचा डाव हाणून पाडणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.